गडहिंग्लजच्या हिरवाईला मिळणार वृक्ष प्राधिकरण शुल्कचा बुस्टर डोस. नगरपालिका आकारणार निवासी आणि वाणिज्य बांधकाम परवान्यावर वृक्ष कर. नवीन वर्षात एक जानेवारीपासून सुरू होणार अंमलबजावणी. राज्यातील पहिल्या क्रमांकाचे पर्यावरणपूरक शहर ठरलेले गडहिंग्लज आजही पर्यावरण जपण्यासाठी अनेक उपक्रम सातत्यानं राबवत आहे. त्याचाच एक भाग म्हणून शहरातील वृक्षांचं रोपण, संगोपन यावर पालिका प्रशासनाने विशेष लक्ष केंद्रित केलंय. यासाठी वृक्ष प्राधिकरण समिती स्थापन करण्यात आली असून नुकत्याच झालेल्या या समितीच्या बैठकीत बांधकाम परवाना देताना वृक्ष प्राधिकरण कर आकारण्याचा ऐतिहासिक निर्णय गडहिंग्लज नगर परिषदेनं घेतला आहे. येत्या नववर्षात एक जानेवारीपासून याची अंमलबजावणी सुरू करणार असल्याची माहिती या वृक्ष प्राधिकरण समितीचे अध्यक्ष तथा मुख्याधिकारी स्वरूप खारगे यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे दिली आहे. समितीच्या बैठकीत या अनुषंगाने अनेक विषयावर चर्चा झाली आहे. कोणत्याही कारणासाठी झाडं तोडण्याची परवानगी देताना त्या बदल्यात रोपं घेण्याचं ठरवलं असल्याचंही सांगण्यात आलं. या समितीमार्फत शहरातील झाडांची देखभाल, नवीन वृक्ष लागवड, त्यांची निगा आदी कामं केली जातात. याशिवाय शहरात झाडांची संख्या वाढवणं गरजेचं आहे. त्या अनुषंगाने वृक्ष प्राधिकरण शुल्कचा मुद्दा पुढे घेऊन त्यास मंजुरी देण्यात आली आहे. निवासी घराच्या परवान्यासाठी पन्नास चौरस मीटरपर्यंत हे शुल्क लागू होणार नाही. मात्र पन्नास ते शंभर चौरस मीटर बांधकाम परवान्यासाठी पाचशे रुपये तर शंभर ते दीडशे चौरस मीटरसाठी एक हजार रुपये वृक्ष प्राधिकरण शुल्क नागरिकांकडून आकारण्यात येणार आहे. वाणिज्य अर्थात अपार्टमेंट बांधकाम परवाना घेताना दहा युनिटपर्यंतच्या अपार्टमेंटला पंधराशे रुपये, दहा युनिटपेक्षा जास्त असल्यास पहिल्या दहा युनिटला पंधराशे आणि तिथून पुढं प्रत्येक युनिटला शंभर रुपयेप्रमाणे शुल्काची आकारणी होणार आहे. याशिवाय या वृक्ष प्राधिकरण समितीची पुनर्रचना करण्याचंही बैठकीत ठरवण्यात आलं. या बैठकीला मुख्याधिकारी खारगे यांच्यासह डी बी काटकर, नरेंद्र भद्रापूर, चिन्मय देशपांडे, सरिता भैसकर, विकास साठे, अनिल मगर, सागर पाटील, अनिल गंधमवाड आदी सदस्य उपस्थित होते.